एकदा लग्न झाल्यानंतर मुलीला कुंभमेळ्याला जाणं शक्य होणार नाही, त्यामुळे आईसोबत मुलीला प्रयागराज येथील कुंभमेळ्याला पाठवलं. परंतु बुधवार दिनांक 29 रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये पत्नीसह मुलीचा मृत्यू झाला, अशी माहिती मेघाचे वडील दीपक हत्तरवाट यांनी पाणावलेल्या डोळ्यांनी बोलताना दिली. उत्तर प्रदेशातील प्रयागराज संगम घाट इथं आयोजित महाकुंभमेळ्यात बुधवारी पहाटे गर्दी उसळली. यावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत काही भाविकांचा मृत्यू झाला. त्यात वडगाव येळ्ळूर रोड येथील नायझर कॅम्प ज्योती हत्तरवाट वयवर्ष 50 व त्यांची मुलगी मेघा हत्तरवाट वयवर्ष 21 यांचा मृत्यू झाला. मेघा हिचे वडील दीपक पाटबंधारे विभागात सेवा बजावतात. त्यांना 2 मुलींपैकी मोठ्या मुलीचा विवाह झालेला आहे. लहान मुलगी शिक्षण घेत होती. अलीकडं तिनं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं, त्यामुळं मार्चनंतर तिचा विवाह करण्याचं ठरलं होतं. त्यासाठी तयारीला सुरुवात केली होती. बेळगावातून मेघा, वडगावमधील विद्या आणि बागलकोट येथील एक अशा तिघी मैत्रिणी मिळून 13 जण खाजगी बस आराम बसमधून गेले होते. तिथं पोहोचल्यानंतर दूरध्वनीद्वारे त्यांनी सुखरूप असल्याचंही कळवलं होतं. बुधवारी पहाटे संगम घाट इथं देवदर्शनाला जाणार असल्याचंही तिनं अगदी आनंदानं सांगितलं. मात्र मी मेघा आणि पत्नीला तुमची तब्येत नाजूक आहे, त्यामुळे गर्दीत जाऊ नका असं बजावलं. मात्र माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत त्या संगम घाटात उतरल्या, अशा भावना दीपक यांनी व्यक्त केल्या. मुलगी मेघा हिची वडगाव येथील मैत्रीण विद्या ही कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीत जखमी झाली. बुधवारी पहाटे घडलेल्या अपघाताची माहिती सकाळी 6च्या सुमारास दूरध्वनीद्वारे तिनंच मला दिली. शिवाय ती स्वतः गंभीर जखमी आहे. एकाच वेळी प्रचंड उसळलेल्या गर्दीमुळे हा प्रकार घडल्यानं विद्यानं सांगितलंय, असं दीपक हत्तरवाट यांनी म्हटलंय.